नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षामध्ये अभियांत्रिकी अर्थात इंजिनिअरिंग, वैद्यकीय अर्थात मेडिकल किंवा इतर कुठलाही व्यावसायिक अर्थात टेक्निकल एज्युकेशन, ज्यामध्ये आपलं फार्मसी असेल, ॲग्रिकल्चर असेल, नर्सिंग असेल, कुठल्याही अभ्यासक्रमाला तुम्ही यावर्षी प्रवेश घेत असाल आणि तुम्ही ओ बी सी अर्थात कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी, कुणबी प्रमाणपत्र ओ बी सीमधून आरक्षणाचा लाभ घेत असाल किंवा या ठिकाणी एस ई बी सी अर्थात मराठा आरक्षण जे देण्यात आलेलं आहे त्या आरक्षणाचा लाभ घेत असाल आणि त्याची तुमच्याकडे व्हॅलिडिटी अर्थात CASTE VALIDITY, ज्याला आपण जात पडताळणी प्रमाणपत्र म्हणतो, ते जर CASTE VALIDITY तुमच्याकडे नसेल तर त्यांनी तुम्हाला कॅपराऊंड चार अर्थात चौथ्या प्रवेश फेरीपर्यंत ते द्यायचं असं सांगितलेलं होतं. मात्र एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे ज्या दिवशी तुम्ही प्रवेशासाठी अर्ज केलेला आहे तिथून पुढे तुम्हाला सहा महिन्याची एक्स्ट्रा मुदत देण्यात आलेली आहे. शासन निर्णय हा झालेला आहे. अर्थात लक्षात ठेवा कोणासाठी हा निर्णय आहे, अर्थात जे S E B C Maratha आरक्षणाचा लाभ घेत आहेत ते, आणि त्याशिवाय ज्यांनी कुणबीची नोंद सापडल्यानंतर नव्यानं कुणबी प्रमाणपत्र काढलं असेल, हे एस ई बी सी आणि कुणबी प्रमाणपत्र जे नव्यानं काढत आहेत त्यांना व्हॅलिडिटी यायला साधारणपणे वेळ लागत असतो आणि म्हणून त्यांच्यासाठी फक्त सहा महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. फक्त एस ई बी सी आणि ओ बी सी प्रमाणपत्र ज्यांनी काढलं असेल कुणबी मराठा, मराठा कुणबी, आणि त्यामुळं त्यांच्याकडे CASTE VALIDITY नसेल तर त्यामुळं तुमचं आरक्षण आरक्षणामुळं जे ॲडमिशन मिळतं आहे ते प्रवेश रद्द होणार नाही आहे. यापूर्वी जी कॅपराऊंड चार अर्थात चौथ्या प्रवेश फेरीपर्यंत तुम्हाला द्यायची मुदत होती ती वाढवून प्रवेशाचा अर्ज आहे तिथून पुढं सहा महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. हा जो शासन निर्णय आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकत आहे आणि तिथून तुम्ही ही पी डी एफ पाहू शकता. त्यामुळे कोणाचाही प्रवेश हा चौथ्या कॅपराऊंड नंतर दिलं नाही म्हणून रद्द होणार नाही आहे. मात्र लक्षात ठेवा, प्रवेशाचा ॲप्लिकेशनचा अर्ज ज्या तारखेला तुम्ही केला तिथून पुढे सहा महिन्याची ही मुदत वाढ देण्यात आलेली आहे आणि त्या सहा महिन्यानंतर मात्र जर तुम्ही दिलं नाही तर मात्र तुमचा प्रवेश रद्द होऊ शकतो. अर्थात तेवढ्या वेळात तुमची व्हॅलिडिटी येऊन जाईल, त्याचा फॉलोअप तुम्ही घेत राहा. आणि ही आनंदाची बातमी मराठा समाजातील एस ई बी सी असेल किंवा ज्यांना कुणबी नोंद सापडलेली आहे असे जे काही विद्यार्थी पालक असतील त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कारण काय आहे, प्रवेश रद्द झाला तर शैक्षणिक नुकसान होतं म्हणून विद्यार्थी पालक चिंतेत असतात. शिवाय कुणबी प्रमाणपत्र काढलेले असतील किंवा एस ई बी सी काढलेले असतील त्यांना लवकर व्हॅलिडिटी मिळत नाही म्हणून ते या ठिकाणी ते व्हॅलिडिटी मिळवण्यासाठी वेगवेगळ्या मार्गानं प्रयत्न करत असतात जिथं की त्यांचं नुकसान होऊ शकतो. तर लक्षात ठेवा, कॅपराऊंड चारपर्यंत नाही तर आता प्रवेशाच्या अर्जापासून सहा महिन्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. सहा महिने म्हणजे खूप मोठा कालावधी आहे, तेवढ्या वेळापर्यंत तुमची व्हॅलिडिटी येऊन जाईल. सो जे कोणी यावर्षी ॲडमिशन घेत आहेत ओ बी सी किंवा एस ई बी सीमधून त्या सगळ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि सर्व फार्मसी, इंजिनिअरिंग, ॲग्रिकल्चर किंवा कुठल्याही व्यावसायिक अभ्यासक्रमाला जे प्रवेश घेत आहेत त्यांच्यासह व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
हा जो जी आर आहे त्याची पी डी एफ मी टेलिग्राम चॅनलवर शेअर करत आहे, तिथून तुम्ही हा जी आर पाहू शकता. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण केवळ फार्मसी ॲडमिशन नाही तर असे महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलवर दिले जातात. आरोग्यविषयक माहिती देखील दिली जाते आणि आपल्याला एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करण्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत खूप महत्त्वाचे आहे. धन्यवाद. Thank you.